दरवर्षी आपण एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा करत असतो आणि उद्या एक ऑगस्ट असल्यामुळं महसूल दिनाच्या महसूल विभागातील सर्व कर्मचारी अधिकारी ज्यामध्ये कोतवाल तलाठी मंडळ अधिकारी आमचे सर्व लिपी अब्वल कारकुम नायब तहसीलदार तहसीलदार उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी या सर्वांना महसूल दिनाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आपल्याला माहिती आहे महसूल विभाग हा महाराष्ट्र शासनाचा प्रशासनाचा कणा म्हणून कार्यरत आहेत आणि ग्रामीण भागातील नागरिकांना विविध सेवा देण्याचं काम हा विभाग करतो त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाच्या जिव्हाळ्याचा जी बाब आहे ती म्हणजे त्यांची जमीन आणि त्या जमिनीबद्दलचं संपूर्ण अभिलेख तयार करणे आणि ते व्यवस्थित ठेवणे आणि ते अद्ययावत करणे आणि त्या अभिलेखांमध्ये जे काही बदल होतात त्याबद्दलच्या नोंदणी नियमितपणे घेणे आणि नागरिकांना शासनाच्या दृदसेवांचा लाभ देईल हे काम आमचे अधिकारी कर्मचारी नेते करीत असतात आणि त्यांनी केलेल्या कामाचा गौरव करण्यासाठी आपण एक ऑगस्टला म्हणजे महसूल दिली आपण त्यांचा सत्कार करणार आहोत सर्व तालुक्यांच्या ठिकाणी सर्व उपविभागांच्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी आपण हे कार्यक्रम करणार आहोत आणि यामध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं असं माझं नम्र आवाहन आहे आणि आपल्या प्रशासनाचा कणा असले या महसूल विभागातील आपल्या कर्मचाऱ्यांचा आपण गुणगौरव करावा याचबरोबर आपण एक ऑगस्टपासून सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह देखील साजरा कर करणार आहोत हा महसूल सप्ताह साजरा करताना एक ऑगस्ट रोजी जे विविध कार्यक्रम होतील त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी आपण अतिक्रमण नियम नियमानुकूल करण्यासाठी काम करणार आहोत आणि दोन ऑगस्ट रोजी जे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचे आदेश होतील त्यांना पट्ट्यांचं वाटप करण्यात येणार आहे तीन ऑगस्टला आनंद रस्ते मोजणी करायची आणि त्याचा दूरधर्फा झाडं लावायचा कार्यक्रम आहे चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे कार्यक्रम आपण मंडळ मंडळनिहाय घेणार आहोत पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजना म्हणजे मग वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या एन एस एसई पी ज्याला म्हणतो आपण नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राम यामध्ये लाभार्थ्यांना टी बी टीद्वारे ती अनुदान वाटपाचा कार्यक्रम होणार आहे सहा तारखेला शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमा करणे किंवा निष्कासित करणे ही कारवाई करण्यात येणार आहे आणि सात ऑगस्टला पर्यावरणाची हानी होऊ नये ऱ्हास होऊ नये म्हणून राज्य शासनाने अलीकडेच कृत्रिम वाळूचं एक धोरण आणलेलं आहे आणि त्या कृत्रिम वाळूच्या धोरणानुसार आपल्याला त्याची अंमलबजावणी करण्याच्या जी काही कामं असतील ती सात ऑगस्टला त्याला करायची आहेत अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे भरगच्च कार्यक्रम या महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने होणार आहे केंद्रबिंदू सामान्य नागरिक आहेत केंद्रबिंदू शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा असलेला विषय म्हणजे सातबार आहे हे अद्यावत ठेवणे आणि तो शेतकऱ्यांना सहजरित्या उपलब्ध करून देणे हे आमचं ध्येय आहे आणि यासाठी संपूर्ण महसूल विभाग काम करतो नागरिकांचे जे प्रश्न महसूल न्यायालयात प्रलंबित आहेत ते लवकरात लवकर निकाली निघावेत सुद्धा महसूल विभाग काम करतो आहे आणि ई किंमजे सारखे नवीन नवीन उपक्रम हा विभाग राबवत आहे या माध्यमातून नागरिकांना विनासायास कमीत कमी कष्टामध्ये ती प्रकरण निकाली काढता आली पाहिजेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं आमचं धोरण आहे